हो, सगळी पिवळी पडली इथली हो का,
हार्ड सीन झाला इथं आता.
सगळी पिवळी पडली हो.
लाईट कुठे गेली?
ए आपलं हे वाकलं ह्याच.
लाईटी पडल्या, पिवळी पडली हो. काढ पिले.
अहो तारा बांधले होते ना आपण ह्याला.
हा तार आहे, तार आहे ते की सोड.
ऐकू अशा तारा बांधल्या होत्या ना.
तार आहे सगळ्या इथली पिवळी पडली, सगळी पिवळी पडली. आहे घातली आणि काय कुठे गेलं? एक पान कुठं उडून गेलं? इथं एकच आहे.
लाईट सुद्धा पडली की अहो.
लाईटी बी गेल्या कुठं उडून.
कुठे गेल्या लाईटी?
लाईटी कुठे गेल्या?
लाईटी कुठे गेल्या?
हो इकडे गेलं उडून, इकडे उडून पडलं. लाईटी सहित आहे इकडे वाटतं. लाईटी सहित आहे ना, लाईटी सहित आहे
लाईटी काय बाई अवघडच आहे.
सगळं. इस्कूल गावात गेलो तर सगळं वाटोळ वाटोळ झाला.
ए दरवेळेस असंच होतंय, आपण गावात गेलो का पीओपी खाली पडते आणि आपण घरी आलो का हे बाबू कुणी धाड टाकली.
पण इकडं इकडं पीओपी पडली, इकडं इकडून वारा घुसून इकडं सगळं पडायला पाहिजे कोण इकडं असं.
सांगितलं तर तू ऐकत आहे कुठे तवा?
हा काय
पॅक करून घे म्हणलं होतं तिकडचं सगळं.
पण पडले इथलं पडायला पाहिजे, तिकडं काय पडले तिकडे कोपऱ्यात?
वारं घुसलं ना इकडं.
होय काय अवघड कुठं नाही बाबा.
कसं आहे ते?
ए तरी हात लावून कर विरंड असेल तिथं, कोणीच हात लावू नका इथं. उघडा कुलप
पाऊस पडलेला आहे भाऊ.
बरं झालं पिनत निघलंय ते.
तुटून बिटून निघला असतं म्हणजे अवघड झाला असता कुठं ना. सगळे कमान वाकडे झाले, सगळे वाकडे झाले, सगळं वाकडं झालं हो.
ए, वाजायला लागलं, वाजायला.
वा झालं का? बरं झालं.
गाडी बंद कर.
चला इन्व्हर्टर आणलंय आता. दरवाजा कुणी उघड ठेवला रे? हा काय नाही, काय ते लॉक बी होईना, बंद बी होईना, काय गाडी चालू दिसते. चला पटापटा इन्व्हर्टर आणलंय आता.
याच लावा याच.
आता इन्व्हर्टर झालाय प्रॉब्लेम,
इकडं उघडायचं असते आधी.
हे पडदेशी जोडून घेतो आता.
गोल गोल बटन स्टार्टिंग कर.
चला आणलं आता इन्व्हर्टर जोडून घेतो आता खटाखटमध्ये एकदम. हे काय आहे सगळं सारखं बंद पडायला लागलं आणि काय जोडतो गाड्या सगळं. हे आहे बघा वी गार्डचा, काय म्हणते यू पी एस मायक्रोटेकचा, काय म्हणते त्याला काय माहिती, इन्व्हर्टर म्हणते ते, काय म्हणते ती. हा पिना बिना जोडून घेतो आता खटाखट. धरलं का?
हा
कुठे गेलं पकड, तुझ्या आईची पकड.
कुठे गेले?
आता पहिलं घेतलंय काढून, आता दुसरं लावतो आता. होय, आता इकडं काळी इकडं लाल कशी असते का?
हो लावा लावा.
हा, इकडं काळी इकडं लाल कशी कशी असते?
हा
हम्म. तिकडे लाल.
काळी लाल लाल पलीकड होती वाटत.
हा, इकडे काळी ना.
हा.
हा.
कट कर आता.
खाली. हम्म. दाबा. हा.
चार्जिंग होईना की. आता लावून तर घेतले बघा सगळं, सगळं ओके मध्ये खटाखट. हे असं आता चार्जिंग व्हायला लागले ओके मध्ये. हे कोण
पहिले चार्जिंग नव्हतं होत रे.
हा मेन वन आणि चार्जिंग होते बघा.
चार्जिंग पॉईंट कुठं सांगितलं त्याने? कुठलं सांगितलं चार्जिंग?
हा हा लाडकी शिवानी कुठं तर कामाला आली.
ते सांगितलं इजा करते ती.
आता ओके मध्ये झालंय सगळं, पॅक बिक करून एकदम ओके मध्ये ठेवलंय आतमध्ये. आता खटाखट एकदम ओके मध्ये. आता ह्यात पाणी जाऊ नये म्हणून वर कागद पण टाकला इथं, इटा ठेवायला उडून म्हणून. काय करायचं पावसाळ्यात सगळी काळजी घ्यावं लागते. आणायला लाडक्या ए पुरी आल्या कामाला. हा काय बघलत
मोबाईल बॅटरी.
याडपटाव काय पावसा पाण्याचं. हा बस बस आणि ये. चला गाड्या झालं सगळे इन्व्हर्टर काम, झाडं बिडं आपली होती तशी लावून घेतली एकदम ओके मध्ये. हे काय असलं कुठं नाही बाबा डोक्याला ताप. पाऊस काय थांबायचं नावच घे नाही, लय घे म्हणून पाऊस चालू झालाय वांगाळा जार. हा थोडा कमी झाला आता. आता झाडाला काय दोन तीन दिवस पाणी बघायला नाही आता. ते लाईट बिटी हात लावू नका रे, लमकळायला लागली त्या.